Hi my YouTube family, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? मी पण तुमची ताई मस्त आहे, मजेत आहे. माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कसे आहात मित्रमैत्रिणींनो? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का. मित्रांनो आणि माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, आपला आजचा व्हिडिओ हा 2 दिवसाचा मिक्स होणार आहे. आता ते कसं काय, तर तुम्हाला सांगते. गणपती विसर्जनच्या एक दिवस आधी पण मी डेकोरेशन बघण्यासाठी बाहेर गेलते, त्याचा मिळून आणि विसर्जनच्या दिवशीचा. तर तुम्ही आत्ता जे फोटो बघितले ते विसर्जनच्या मिरवणुकीतले फोटो आहेत. मला तिथं व्हिडिओ काढता आला नाही, त्यामुळे मी फक्त फोटोज काढले, ते पण मी तुमच्याबरोबर शेअर केलेत. पण डेकोरेशन बघायला तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. आता पुढं मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो चला पटपट उरकूया. आता सगळ्यात आधी मी चहा बनवली आणि संध्याकाळची मला चहा लागते. सकाळ संध्याकाळ मला 2 वेळेस चहा पाहिजे म्हणजे पाहिजे. कुणाला कुणाला कशी आवडत नाही मला तेच कळत नाही.
आई लगेच मार.
मला चहाशिवाय करमतच नाही. चहा पाहिजे म्हणजे पाहिजे. आता बघितलं तुम्ही रात्री किती रात्रीचं आम्ही दोघे बाहेर निघालो आहे. म्हणलं चला फेरफटका मारून यावा, कुठं काय काय डेकोरेशन आहेत ते बघावे. तर बघा पहिला गणपती तुम्ही बघितला, एकदम सिम्पलचं डेकोरेशन होतं. आणि काय काय मिरवणूक आज निघाल्या होत्या, काय काय उद्या जाणार होत्या, तर तुम्ही बघू शकताय. आणि फलटण रात्री पण एवढं छान वाटतं फलटणमध्ये, तुम्हाला माहीतच असेल. कोण कोण फलटणमधले नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ह्यातला कुठला गणपती तुम्ही बघितला आहे, जे जे मी दाखवले ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का. तर चला तुम्ही आता फलटण बघा, तोपर्यंत आम्ही पेट्रोल भरतो गाडीत, कारण जसं माणसाला जेवण लागतं तसं गाडीला पण पेट्रोल पाहिजेच ना, नाहीतर ती चालणार तरी कशी पुढं, बरोबर ना. तर तुमचे दाजी इथं आपल्या गाडीत पेट्रोल घालतायत आणि तोपर्यंत आपण तुमच्याशी गप्पा मारते. तर काय मग मित्रांनो, काय काय चाललं आहे तुमचं, कसं चाललं आहे, विसर्जन कसं झालं, तुम्ही काय काय केलं, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आता चला, पेट्रोल वगैरे घातलं आणि आता आम्ही निघालो आहे गणपती बघायला. आता स्टार्ट तर केले, आता कुठले कुठले एवढ्या रात्रीचे म्हणजे 12ला 10 कमी असताना आम्ही घराच्या बाहेर निघलो. त्यावेळेस विचार करा की आता किती गणपती चालू असतील किंवा किती डेकोरेशन चालू असतील हे काय माहीत नव्हतं. आणि आता बघत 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 आता निघालो. आता हे बघा, एक आत्ता एक मंडळ गेलं, म्हणजे काय काय विसर्जन एक दिवस आधीच करतात मित्रांनो, काय काय बराबर विसर्जनाच्या दिवशी विसर्जन करतात. तर बघा, तुम्हाला जेवढे जेवढे दाखवते तेवढे नीट बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही ह्यातला कुठला गणपती बघितला आहे, नक्कीच सांगा बरं का. तर मी सगळीकडं बघत बघत चाललेले, कारण एवढ्या दिवस मला जायचं इच्छा होती, जावंसं वाटत होतं, पण असं होत होतं की तुमच्या दाजीला वेळ नाही आहे किंवा मुलांचं जरा, मग त्यामुळं बाहेरच जाणं होत नव्हतं आमचं, तर त्यामुळं आम्ही जात नव्हतो. पण आता झालं सगळं, तर म्हणलं चला, मुलं पण झोपली तोपर्यंत, पिलू होती जागी, TV बघत होती ना, रईस जेवण करत होता, तर म्हणलं एक फेरफटका मारून यावा. तर आता आम्ही निघालो आहे. बघा, ही उमाजी नाईक चौकातला गणपती आणि इथं पण खूप मोठी मूर्ती होती आणि खूप भारी होतं ते. तुम्ही आता फोटोत बघितला असेल, बघा तुम्ही सगळे आत्ता व्हिडिओ फक्त बघा, फोटो तुम्ही परत एकदा वाटलंच तर परत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला फोटोत कळेल की कुठला गणपती आहे. तर आता हा थिएटर म्हणजे आपला थिएटर आहे ना फलटणमधला, तिथले गणपती आहेत दोन. आता ते तुम्हाला मी नंतर पुढून येऊन दाखवते, कारण मला जरा काम पण होतं, ते पण करायला जायचं होतं, तिकडं गेलते पण ते माझं काम काही झालं नाही. मग मी परत आले आणि मला जे गणपती बघायचे होते, डेकोरेशन बघायचं होतं, जे की मला भरपूर आवडलं, म्हणजे सेकंड नंबरचं हे डेकोरेशन आहे की मला ते भरपूर आवडलं, जे की आत्ता मी तुम्हाला हे दाखवते. आणि कॅमेऱ्याला काय झालं तर काय माहिती, एकदम लाईट बघून माझा मोबाईलचा कॅमेरा एकदम विचित्रच वागतो, आता काय म्हणायचं. तर चला, तुम्हाला आवडलं का हे डेकोरेशन नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. मला तर भरपूर आवडलं मित्रांनो. आणि मी पुढं जाणार होते, परत म्हणलं नाही इथूनच दाखवते. खूपच म्हणजे आत होतं ना ते, त्यामुळं मी इथूनच तुम्हाला शॉर्ट घेतला. आणि नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं. चला मग गणपती बाप्पाला निरोप घेऊन आपण आता पुढच्या डेकोरेशनपाशी जाऊया. तर बघा, हे आहे दुसरं गणपती डेकोरेशन, जे की मला म्हणजे 3 नंबरला मला हे पण डेकोरेशन भरपूर आवडलं आणि ते पण गणपती खूप सुंदर दिसत होते. तसं तर सगळेच गणपती छान दिसत होते, पण आपण इथं डेकोरेशनबद्दल बोलतोय, बरोबर ना मित्रांनो. तर चला, हे गणपती मला खूप आवडतं, जे की राम मंदिराच्या बरोबर समोर आहे.
आणि हे कोणी कोणी बघितलं आहे नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. मी एकदम मस्तपैकी वर जाऊन गणपती बाप्पाला भेटून आले. तर तुम्ही बघा आता. आणि ह्या डेकोरेशनला असं बघतच बसावंसं वाटत होतं, खरंच मला भरपूर आवडलं. आणि मी स्वतः वर जाऊन मस्त त्यांचा एक मस्त व्हिडिओ काढून शूट घेऊन त्यांच्याशी गप्पा मारून आले. कोण नव्हतं तिथं रात्री 12 वाजता, कोण असणार आहे एवढ्या रात्री. आणि हे गणपती कोणी कोणी बघितले? बघितलं असेल तुमच्यातल्या बऱ्याच लोकांनी बघितलं असेल, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही सगळ्यांनी. तर चला आता बघितलं म्हणजे आता चला पुढचा डेकोरेशन बघू. कारण काय झालं माहिती आहे का, एवढी रात्री झालती आणि अर्धे डेकोरेशन म्हणजे सगळं असं बंद वगैरे करून गेलते, म्हणजे खूप लोक नव्हतेच जास्त करून आणि गर्दी पण नव्हती, काय पण नव्हतं. खूप लोक म्हणतात की मुस्लिम आहे तुम्ही, तुम्ही कसे काय जाता. तर आम्हाला आवडतं गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला, जायला, त्यांना बघायला, मिरवणूक बघायला, डेकोरेशन बघायला भरपूर आवडतं आणि आम्ही करतो पण, जातो पण. आणि माझे मिस्टर पण तसे फ्रीली आहेत, त्यांना पण हे सगळं आवडतं. त्यांचे स्वतःचे पण 2-3 मंडळामध्ये नाव आहेत, ते तिकडं पण जातात. सगळं काही आमच्यात चालतं, असं काही नाही आहे की आमच्या घरात चालत नाही वगैरे. उलट आमच्या घरात सगळं काही चालतं. आधी म्हणते काय, आमच्या घराच्या समोरच गणपती बसायचा, तर जेवण वगैरे सगळं काही आपल्या घरातच करायचे. काय म्हणतात ते शिरा वगैरे नाही का, ह्याला प्रसादाला सगळं आपल्या घरातूनच जायचं. खूप भारी वाटतं हे सगळं बघायला, करायला. मला तर खरंच खूप आवडतं आणि मी माझ्या मुलांना पण हे सगळं शिकवते, दाखवते, ज्याने त्यांना पण कळेल सर्व धर्म समान आहेत. धर्माचा भेदभाव तर कधी नाही करावा. माणुसकी हा धर्म जपला की सगळं काही व्यवस्थित होतं. माणुसकी हा धर्म सर्वात मोठा आहे, बाकी नंतर सगळे जात वगैरे सगळं काही. तर चला मग हा बघा तिसरा डेकोरेशन जे मलठणच्या पुलवर आहे आणि इथं लाईटिंग भरपूर छान असते, तर मला खूप आवडते बघा. चला मग आता घरी जाऊया. जाता जाता अजून एक गणपती बघून मग आपण घरी जाऊया. आजचा व्हिडिओ माझा कसा आवडला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं काय मत आहे धर्माबद्दल नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. तुमच्या कमेंट्सची मी वाट बघते. आले बरं का घरी, बघा 12 वाजलेले आहेत, करेक्ट 12 वाजून 10 मिनिटं झालेले आहेत आणि मी आत्ता आले घरी. खूप गरम व्हायला लागले बापरे. चला मग जेवण नाही केलं, जेवण करायचं आहे.